नमस्कार. अ, हे जे पाहताय आपण उजव्या बाजूला, हे आपल्या भारताचं पहिलं पॅराऑलिम्पिकचं सुवर्ण पदक आहे, जे एकोणीसशे बहात्तर साली जर्मनी हेडलबर्गमध्ये मुरलीकांत पेटकर यांनी फिफ्टी मीटर फ्रीस्टाईल जलतरणमध्ये सदोतीस पॉईंट तेहतीस सेकंदांच्या विश्वविक्रमाने मिळवलं होतं, जे आपल्या भारताचं पहिलं पॅराऑलिम्पिक सुवर्ण पदक होतं. त्याच्यानंतर हा खेलो इंडियाचा विशेष बॅच माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यातर्फे त्यांना बहाल करण्यात आलाय. ज्यावेळेस मीटिंग झूम मीटिंग्स होत्या, त्यावेळेस पंतप्रधानांनी विचारलं की आपल्या प्लेअरला ऑलिम्पिकला मेडल आणण्यासाठी काय करावं लागेल. त्यावेळेस अ, मुरलीकांत पेटकर यांनी सूचना केल्या की लहान मुलांचा जो वयोगट आहे, त्यांच्या पाठीचं जे दप्तराचं ओझं आहे पाठीवरचं, ते कमी करा, एज ग्रुप कमी करा आणि मुलांना जास्तीत जास्त मैदानापर्यंत आणा. त्यावेळेस मग त्याचा एक खेलो इंडियाची संकल्पना त्यांनी मांडली आणि खेलो इंडिया तेव्हा उदयास आलं. त्याच्यानंतर हा जो बॅच बघताय तो दिव्यांगांचं प्रतिनिधित्व करणारा बॅच आहे, जे जगभरातले दिव्यांगांचं प्रतिनिधित्व हे मुरलीकांत पेटकर करतील. त्याच्यानंतर हा खालचा जो बॅच आहे तो ऑलिम्पिकची सुरुवात जी ग्रीक अथेन्स येथून सुरुवात करण्यात आली होती, त्या ग्रीकमध्ये मुरलीकांत पेटकरांचा ग्रीक या देशाने दहा बाय दहाचा डिजिटल पुतळासारखा एक संकल्पना तिथं राबवली आणि त्यांच्यातर्फे हा बॅच त्यांना बहाल करण्यात आला. त्याच्यानंतर हे जे आपण पाहताय हा बॅच, हा ई एम ईचा बॅच आहे, जे की मुरलीकांत पेटकर वयाच्या बाराव्या वर्षी इंडियन आर्मीमध्ये जे आर्मी बटालियनमध्ये भरती झाले होते वयाच्या बाराव्या वर्षी, त्याचा एक सन्मान म्हणून जे सी डी एस राहिले होते आपले बिपिन रावत सर, त्यांच्यातर्फे हा त्यांना देण्यात आला होता. त्याच्यानंतर आझादी का अमृत महोत्सव जे तीन वर्षापूर्वी आपल्या भारत देशाची आपण मनवली, त्याचे संचालक म्हणून नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांना एक बहुमान दिला होता. त्याच्यानंतर पॅराऑलिम्पिक कमिटी ऑफ इंडिया जे आहे, जे दादा त्याचे प- प- मुरलीकांत पेटकर हे मार्गदर्शक म्हणून काम पाहतात. त्याच्यानंतर आपण जे हे एक नंबरचं मेडल पाहतोय, हे ऊन मेडल आहे, त्याला आहत मेडल देखील बोलतात, जे पासष्टच्या युद्धामध्ये, भारत पाकिस्तान युद्धामध्ये त्यांना नऊ गोळ्या लागल्या, त्यातील आठ गोळ्या काढल्या, एक गोळी आज देखील मागच्या सत्तावन्न वर्षापासून त्यांच्या पाठीच्या मणक्यात आहे आज देखील. आणि तरी देखील एकोणीसशे बहात्तर साली त्यांनी पहिलं मेडल मिळवलं आणि त्या मेडलच्या सन्मानार्थ हे एक आहत मेडल आहे. दुसरं जे पाहता हे समर्थ मेडल आहे, जे की आर्मीच्याच कामगिरीसाठी दिले. हे तिसरं जे मेडल पाहता हे त्या एक विशेष पदक आहे, ज्याला रक्षा पदक म्हणतात, जे भारतीय आर्मीच्या त्यांनी जे एक अत्युच्च कामगिरी केली भारत पाकिस्तान युद्धामध्ये, त्यासाठी दिलेलं आहे, रक्षा पदक आहे. आणि बाकीचे जे हे मेडल्स पाहताय, हे मेडल्स त्यांचे आंतरराष्ट्रीय गोल्ड मेडल समजले जातात, जे की त्या काळात क्वीन एलिझाबेथ यांच्या हस्ते दिले जायचे. मग मुरलीकांत पेटकर हे जगातील एकमेव खेळाडू जे थाळीफेक, भालाफेक, गोळाफेक, स्लॅमॉम, टेबल टेनिस, तिरंदाजी, कुस्ती आणि हॉकी असे प्रत्येक खेळ खेळायचे आणि ते खेळ खेळत नव्हते तर ऑलिम्पिकच्या काही काही इव्हेंट्समध्ये त्यांनी भारताला मेडल्स देखील मिळवून दिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर जो पाहताय आपण तो भारताच्या सर्वोच्च सन्मानांपैकी एक पद्मश्री पुरस्कार, जो त्यांना दोन हजार अठरामध्ये मिळाला, जो दिव्यांगांचा पुरस्कार ठरला तो पहिला.
आणि आता नुकतंच त्यांना सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते अर्जुन जीवन गौरव पुरस्कार देण्यात आला. अर्जुन पुरस्कारच पहिल्यांदा होते, पण अर्जुन जीवन गौरव पुरस्काराची सुरुवात ही केंद्र शासनाने पहिल्यांदा सुरू केली आणि त्याचे पहिले मानकरी मुरलीकांत पेटकर ठरले अर्जुन जीवन गौरव पुरस्काराचे. आणि नुकतंच आता महाराष्ट्र शासनातर्फे अ, त्यांचा एक ठराव जातोय जो भारतरत्नसाठी जातोय, जे सांगलीतर्फे अ, सदाभाऊ खोत यांनी मांडला होता आणि नुकतंच मुख्यमंत्र्यांची आता त्यासाठी एक समिती देखील आहे आणि आपण आशा करूयात की भारतरत्न म्हणून दिव्यांगांचे पहिले भारतरत्न आणि खेळाडूंमधले दुसरे भारतरत्न ठरतील अशी आशा पाळतो. Thank you. त्यांना अ, थोरले बाजीराव पेशवे शौर्य पुरस्कार देखील जाहीर झाला आहे, ज्या पुरस्काराचा क्रायटेरिया खूप अ, अवघड आहे. म्हणजे तो आतापर्यंत तीन व्यक्तींना मिळाला. एक अवकाशवीर राकेश शर्मा असतील, दुसरे जे पी चिदं चिदंबरम सर असतील, सॉरी, पी चिदंबरम नाही, चिदंबरम जसे जे सायंटिस्ट राहिले ज्यांनी तो स्पार्क शोधला होता अवकाशानंतर, आणि तिसरे मुरलीकांत पेटकर आहेत या पुरस्काराचे. Thank you.